नहीं किसी को भीख मांगते, नहीं किसी को भीख मांगते, नहीं किसी को भीख मांगते. लागू करो, लागू करो, आवाज दो.
सरकारबद्दल आमची एकच मागणी आहे महत्वाची, आणि ती मागणी म्हणजे स्मार्ट मीटरच्या नावाखाली जो मीटर रीडर कामगार बेरोजगार होणार आहे, तर ते बेरोजगारीचं षडयंत्र स्मार्ट मीटरच्या आड जे सरकारने चालवलेलं आहे, ती सरकारनं चालवलेलं षडयंत्र हे बंद करून आमचा रोजगार शाश्वत ठेवावा, हीच आमची सरकारजवळ मागणी आहे. कारण की महावितरणमध्ये आम्ही 20 वर्षापासून अविरत आजतागायत एकही दिवसाची सुट्टी न घेता आम्ही काम करत आहोत आणि अजूनही बऱ्याचशा कामगारांना सामाजिक सुरक्षा, सोयी सुविधा किंवा वेतन भत्ते हे सगळे मिळत नाही. आता आम्ही संघटित झाल्यामुळं काही लोकांना मिळतात, पण काही लोकांना अजूनही एजन्सीकडून या सोयी सुविधा मिळत नाही. त्या पण सरकारने हस्तक्षेप करून मिळविण्यासाठी मदत करावी आणि आमचा रोजगार शाश्वत ठेवण्यासाठी सरकारने वरच्या पातळीवर प्रयत्न करावे आणि आमच्यासोबत एक मीटिंग लावून तो तोडगा काढावा त्याच्यातून, अशी आमची एकच मागणी.
हरियाणा
हरियाणा पॅटर्न लागू करा, म्हणजे हरियाणा पॅटर्न मध्ये कामगाराला 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार आणि सरकारच्या निर्गमित जे भत्ते, वेतन भत्ते आहे ते दिल्या जाते आणि त्यांचा रोजगार 7 वर्षापर्यंत शाश्वत राहतो. तो पॅटर्न जसं ओडिसाला, हरियाणाला जो पॅटर्न सरकारने, तिथल्या सरकारने लागू केला, तोच पॅटर्न या सरकारने सुद्धा मुख्यमंत्री साहेबांना जर इथं राबवला तर आमचा रोजगारही सुरक्षित राहील आणि आम्ही तर ते सेवा देत आहोत, ते आमची सेवा अविरत राहील.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय तुमचं समोरचं पाऊल राहील?
जर आमच्या मागण्यासाठी आम्ही शांततेच्या मार्गाने आमच्या मागण्या मांडत आहोत, जर वारंवार पत्र देऊन या आंदोलन मोर्चा करून जर आमच्या मागण्या सुटल्या नाही तर आमच्याजवळ उपोषणाशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही आणि आमच्या परिवाराला घेऊन संविधान चौकात आम्ही पूर्ण 2000 परिवार एकत्रित बसून उपोषणावर बसू. हाच आमच्याजवळ एक शेवटला मार्ग राहील.